मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर त्यांच्या जन्मापासून त्यांच्या पूर्ण आयुष्यभराचा जो आढावा आहे तो आपण सारांश रूपाने या व्हिडिओत घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. भारतातील वीरपुत्रांपैकी एक असे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तर सर्वांना माहितीच आहे. आज देखील ह्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून म्हणतात, तर काही लोक ह्यांना मराठ्यांचा अभिमान किंवा मराठ्यांचा गौरव असेही म्हणतात. ते भारतीय प्रजासत्ताकाचे महान सेनानायक होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 मध्ये एका मराठा कुटुंबात झाला. काहींच्या मते त्यांच्या जन्माचे वर्ष 1627 सांगतात. त्यांचे पूर्ण नाव शिवाजीराजे भोसले असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे छत्रपती शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाबाई यांचे सुपुत्र होते. त्यांची जन्मस्थळी पुण्याच्या नजीक शिवनेरी गड ही आहे. राष्ट्राला परकीय आणि आक्रमक सत्तेपासून मुक्त करून संपूर्ण भारतात सार्वभौमिक स्वतंत्र राज्य बनविण्याचा प्रयत्न स्वतंत्रतेने एकमेव पुजारी वीरप्रवर छत्रपती शिवाजी महाराजांनी केले होते. अशा प्रकारे त्यांना एक अग्रगण्य वीर आणि अमर स्वातंत्र्य सैनिक म्हणून स्वीकारले जाते. महाराणा प्रतापाच्या प्रमाणे वीर छत्रपती शिवाजी राष्ट्रीयताचे जिवंत प्रतीक होते. चला तर मग श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेऊया. मुस्लिम विरोधी नव्हती छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांवर मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप करण्यात आला होता, परंतु हे काहीच खरे नाही, कारण त्यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैनिक म्हणून तर होतेच, परंतु अनेक मुस्लिम सरदार आणि सुभेदार देखील होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्व संघर्ष त्या कट्टरपणा आणि अभिमानाच्या विरोधात होता, ज्याला औरंगजेब सारखे शासक आणि त्याच्या सावलीत वाढणाऱ्या लोकांशी होते. 1674 मध्ये उन्हाळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी दणक्यात सिंहासनावर बसून स्वतंत्र सार्वभौमत्वाचा पाया घातला. दबलेली घाबरलेली हिंदू जनतेला त्यांनी भीतीमुक्त केले. तसे बरेच ख्रिस्ती आणि मुस्लिम राजे बळजबरीने बहुतेक लोकांवर आपली मते थोपवीत होते, बळजबरी कर द्यायचे. परंतु छत्रपती शिवाजीराजे यांच्या राजवटीत या दोन्ही प्रथेला उपासनास्थळांचे नव्हे तर धर्मांतरित झालेल्या मुसलमान आणि ख्रिस्ती लोकांसाठी भीतीमुक्त वातावरण देखील तयार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या 8 मंत्र्यांच्या परिषदेद्वारे तब्बल 6 वर्षे राज्य केले. त्यांच्या प्रशासकीय सेवेत अनेक मुसलमान देखील होते. धार्मिक संस्कारांची शिदोरी त्यांनी त्यांचे बालपण त्यांची आई राजमाता जिजाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली घालवले. राजमाता जिजाऊ ह्या धार्मिक स्वभावाच्या असून गुणी स्वभावाच्या आणि व्यवहाराने वीरमाता होत्या. म्हणूनच त्यांनी बाळ शिवबांना चांगले वाढविले. ते लहानग्या शिवबांना रामायण महाभारतातील तसेच इतर भारतीय वीरांच्या तेजस्वी कथा नेहमी ऐकत होत्या आणि तशी शिकवणी दिली. दादा कोंडदेवांच्या संरक्षणाखाली छत्रपती शिवाजीराजे यांना सर्व प्रकारच्या सांस्कृतिक आणि राजकारणाच्या शिक्षणाचे धडे दिले गेले आणि त्यामध्ये पारंगत देखील त्यांना केले गेले. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज संत रामदास स्वामींच्या सानिध्यात राहून पूर्णपणे राष्ट्रवादी, कर्तव्यपरायण आणि कष्टकरी योद्धा बनले. शिवाजी महाराज बालपणातच गड जिंकणे सुद्धा शिकले. बालपणातच छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सवंगडींना घेऊन त्यांचे नेतृत्व करून युद्धाचे खेळ आणि गड जिंकण्याचे खेळ खेळायचे. तारुण्यावस्थेत येतातच त्यांचे बालपणीचे खेळ खरोखरच शत्रूंना हल्ला करून त्यांचे गड जिंकणारे होऊ लागले. पुरंदर आणि तोरणागड जिंकल्यावर तर जणू सर्वीकडे त्यांच्या नावाची आणि त्यांनी केलेल्या कार्याची प्रसिद्धी साऱ्या दक्षिणेकडे पसरत गेली. ही बातमी एखाद्या आगीप्रमाणे दिल्ली आणि आग्रापर्यंत पोहोचली. आतताई तुर्की, यवन आणि त्यांचे सर्व शासक आणि सहकारी देखील छत्रपतींचे नाव ऐकून घाबरायचे आणि काळजीत राहायचे. पत्नी आणि अपत्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचे लग्न 14 मे 1640 मध्ये सईबाई निंबाळकर यांच्यासह पुण्याच्या लाल महालात झाले. त्यांच्या मुलाचे नाव छत्रपती संभाजीराजे होते. छत्रपती संभाजीराजे यांचा जन्म 14 मे 1657 आणि मृत्यू 11 मार्च 1689. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात थोरले पुत्र आणि उत्तराधिकारी होते. ह्यांनी 1680 ते 1689 पर्यंत राज्य केले. छत्रपती संभाजी आपल्या वडिलांच्या प्रमाणे परिश्रमी आणि दृढ निश्चयी नव्हते. त्यांच्यामध्ये ह्या गोष्टी आणि या दोन्ही गोष्टींचा थोडा अभाव होता. छत्रपती संभाजींच्या पत्नीचे नाव येसुबाई होते. त्यांना राजाराम नावाचे पुत्ररत्न झाले, जे त्यांचे उत्तराधिकारी होते. बालसाहित्यकार. छत्रपती संभाजी यांना जगातील प्रथम बालसाहित्यकार मानले जाते. वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषणम संस्कृत, नायिकाभेद, 7 शतक, नखशिख हिंदी इत्यादी ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजीराजे हे जगातील पहिले बालसाहित्यकार होते. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहिती नसेल. marathi, हिंदी, पर्शियन भाषा, संस्कृत, इंग्रजी, कन्नड इत्यादी भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. ज्याप्रमाणे ते वेगाने लेखणी चालवायचे त्याचप्रमाणे ते तलवार देखील चालवायचे. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण 8 पत्नी होत्या आणि 2 मुले आणि 6 मुली होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या मुलाच्या धार्मिकतेमुळे त्यांची शेवटची काही वर्षे संकटात गेली. त्यांचे हे थोरले पुत्र एकदा मुघलांना जाऊन सामील झाले तेव्हा त्यांना बऱ्याच अडचणींनी त्या मुघलांच्या ताब्यातून सोडून आणले. घरातील मतभेद आणि मंत्र्यांच्या परस्पर विरोधामुळे संघर्ष करीत आणि शत्रूंपासून आपल्या साम्राज्याचे रक्षण करण्याच्या काळजीने ते लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांना मृत्यूच्या सापळ्यात अडकविले. छत्रपती शिवाजी महाराजांची मृत्यू काही काळ आजारी असल्यामुळे आपल्या राजधानीत डोंगरगडी राजगडावर 3 एप्रिल 1680मध्ये झाली. फसवून छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा कट रचला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या वैभवाने घाबरलेला बिजापूरचा राजा आदिलशहा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना अटक करू शकला नाही तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना म्हणजे छत्रपती शहाजी महाराजांना अटक करून तुरुंगात टाकले. छत्रपती शिवाजी महाराजांना हे कळल्यावर ते फार संतापले आणि त्यांनी नीतीने आणि सामर्थ्याने छापा मारून लवकरच आपल्या वडिलांना त्यांच्या ताब्यातून सोडविले. तेव्हा ते चिडून बिजापुराचा या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांना जिवंत किंवा मृत पकडून आणण्याचा आदेश दिला. आपल्या धूर्त सेनापती अफजल खान याला बंधुत्वाचे खोटे नाटक आणि कट कारस्थान करून रचून छत्रपती शिवाजी महाराजांना गळेभेट करून मारण्याचा डाव रचला. परंतु तो स्वतः महाराजांच्या हातून त्यांनी लावलेल्या वाघनखांमुळे ठार मारला गेला. आपल्या सेनापतीला मारलेले बघून अफजल खानच्या सैन्याने पळ काढला होता. मुघलांशी लढत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याला बघून मुघल बादशाह औरंगजेब फारच घाबरला आणि त्याला काळजी वाटू लागली. त्याने दक्षिणेस नेमलेल्या सुभेदारांना त्यांच्यावर हल्ला करण्याचा सल्ला दिला, परंतु सुभेदाराला तोंड घशी पडावे लागले. छत्रपती शिवाजी राजे यांच्याशी लढताना त्याला त्याचा पुत्र गमवावा लागला. त्याचे स्वतःचे बोट कापल्या गेले. त्याला रणांगणातून पळ काढावा लागला. या घटनेनंतर औरंगजेबाने आपल्या सर्वात प्रभावशाली सेनापती मिर्झा राजा जयसिंगच्या नेतृत्वात सुमारे 10 लक्ष सैनिकांची फौज पाठवली. छत्रपती शिवाजी महाराजांना चिरडून टाकण्यासाठी राजा जयसिंगाने बिजापूरच्या सुलतानाशी संधी करून पुरंदरच्या किल्ल्याला काबीज करण्याच्या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 24 एप्रिल 1665 रोजी वज्रगडचा किल्ला ताब्यात घेतला. पुरंदराच्या किल्ल्याचे रक्षण करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत शूर सेनापती मोरारजी बाजी हे हुतात्मा झाले.
पुरंदर किल्ला वाचविण्यात स्वतःला असक्षम समजून छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंग याच्या सह संधी करण्याची तयारी दर्शवली. दोन्ही पक्ष संधी करण्यास तयार झाले आणि 22 जून 1665ला पुरंदरची संधी झाली. आता आपण जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याच्या सीमा कुठपर्यंत विस्तारलेल्या होत्या. पूर्वेकडील सीमा उत्तरेकडील बागलना ह्याला स्पर्श करत जायची आणि दक्षिणेकडे नाशिक आणि पुणे जिल्ह्याच्या मधून होऊन एक अनिश्चित सीमारेषासह सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या जास्तीत जास्त भाग आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतले असे. पश्चिमी कर्नाटकाचे काही क्षेत्र नंतर समाविष्ट झाले. स्वराज्याचा हा भाग तीन मुख्य भागात विभागलेला होता. एक, पुण्यापासून सलभरपर्यंतचा भाग कोकणचा भाग, यामध्ये उत्तरी कोकणाचा भाग देखील समाविष्ट आहे. हा भाग पेशवा मोरोपंत पिंगळे यांच्या ताब्यात दिलेला होता. दुसरा, उत्तरी कर्नाटकापर्यंत दक्षिणी कोकण भाग अण्णाजी दत्तू यांच्या आधिपत्याखाली होता. तिसरा, दक्षिणी देशाच्या जिल्ह्यात, यामध्ये सातारापासून येऊन धारवड आणि कोफालचा भाग आहे. हा भाग दक्षिण पूर्वी भागात येत असायचे आणि हे दत्ताजी पंत यांच्या ताब्यात होते. हे तीन सुभे पुन्हा तीन परगण्या आणि तालुक्यात विभागलेले होते. परगण्यामध्ये तरफ आणि मौजे यायचे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य कोणत्या प्रकारचे होते, त्यांची काय रणनीती होती, ते सुद्धा आता जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले स्वतःचे एक सैन्य तयार केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या वेळी त्यांच्या सैन्यात 30 ते 40 हजार नियमित आणि कायमस्वरूपी नेमणूक केलेले घोडेस्वार, 1 लाख पादचारी आणि 1260 हत्तींचा समावेश होता. तोफखाने किती होते त्या बाबतीत ठळक माहिती अजून मिळालेली नाही. घोडदळ किंवा घोडस्वार सैन्य हे दोन भागात विभागलेले होते. बारगीर आणि घोडस्वार सैनिक होते. ह्यांना राज्याकडून घोडे आणि शस्त्रे देण्यात येत होती. सिल्लेदार ज्यांना स्वतःची व्यवस्था करावी लागत होती. या घोडदळाच्या सर्वात लहान तुकडीत 25 शिपाई असायचे, ज्यांच्यावर एक हवालदार असायचा. 5 हवालदारांचा मिळून एक जुमला असायचा, ज्यांच्यावर एक जुमलेदार असायचा. 10 जुमलेदार मिळून एक हजारी असायचा आणि 5 हजारीवर एक पंच हजारी असायचा. तो सरनौबतच्या खाली असायचा. प्रत्येक 25 तुकड्यांसाठी राज्याकडून एक नाविक आणि भिश्ती दिले जात होते. अशा प्रकारे त्यांची रचना विशेष प्रकारची होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कोणत्या प्रकारचे होते त्याची सुद्धा आता माहिती जाणून घेऊया. मराठा सैन्य यंत्रणेची वैशिष्ट्य होते किल्ले. कथावाचकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांकडे एकूण 250 किल्ले होते. या किल्ल्यांच्या दुरुस्तीवर ते खूप खर्च करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड जिंकले होते, ज्यामध्ये एक असे सिंहगड किल्ला. हा गड जिंकण्यासाठी महाराजांनी तानाजी यांना पाठविले होते. यामध्ये विजय मिळवण्यासाठी तानाजींना स्वतःचे प्राण गमवावे लागले. गड आला पण सिंह गेला. गड तर आपण जिंकलो पण सिंह आपल्याला सोडून गेला, असे उद्गार छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजींच्या बद्दल काढलेले होते. बिजापूरच्या सुलतानच्या राज्याच्या हद्दीत रायगड 1646मध्ये चाकण, सिंहगड आणि पुरंदर सारखे किल्ले देखील त्यांच्या अधिपत्याखाली आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्र्याचा प्रवास. आपल्या सुरक्षेचे पूर्णपणे आश्वासन मिळाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या दरबारात औरंगजेबाला भेटायला तयार झाले. ते दरबार 9 मे 1666 रोजी छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मुलासह म्हणजे छत्रपती संभाजीराजे आणि सुमारे 4000 सैन्यासह मुघल दरबारात हजर झाले. परंतु तिथे त्यांचे आदरातिथ्य औरंगजेबाने न केल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांनी भरलेल्या दरबारात औरंगजेबाला विश्वासघातकी म्हटले होते. औरंगजेबाने चिडून छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मुलाला जयपूर भवनमध्ये कैद केले. इथून छत्रपती शिवाजी महाराज 13 ऑगस्ट 1666 रोजी फळांच्या पेटीत बसून लपून निघाले होते आणि 22 सप्टेंबर रोजी रायगड पोहोचले होते. गनिमी युद्धाचे आविष्कारक. असं म्हणतात की भारतात प्रथमच गनिमी युद्धाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. त्यांच्या या युद्धनीतीपासून प्रेरणा घेऊन व्हिएतनामींनी अमेरिकेशी लढाई जिंकली. या युद्धाचे वर्णन त्या काळातील रचलेल्या शिवसूत्रमध्ये सुद्धा सापडते. गोरिल्ला किंवा गनिमी युद्ध म्हणजे हा एक प्रकारचा छापामार युद्ध आहे, जी अर्धसैनिकांच्या तुकडी किंवा अनियमित सैनिकांनी शत्रू सैनिकाच्या मागे किंवा मागील बाजूने हल्ला करायचा असतो. समर्थ रामदास हिंदू पद पातशाहीचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी यांचे नाव भारतातील साधू संतांमध्ये तसेच विद्वत्त समाजात प्रसिद्ध आहे. त्यांनी दासबोध नावाच्या एक ग्रंथाची रचना केली, जे marathi भाषेत लिहिलेले आहे. संपूर्ण भारतात म्हणजे काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत त्यांनी 1100 मठ आणि आखाड्यांची स्थापना केली आणि स्वराज्याच्या स्थापनेसाठी जनतेला तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांना आखाड्यांची स्थापना करण्याचा सर्व श्रेय दिला जातो, परंतु म्हणूनच त्यांना भगवान हनुमानाचे अवतार सुद्धा म्हटलेले आहे. ते भगवान हनुमानाचे भक्त होते. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या गुरुकडून प्रेरणा घेऊनच कोणतेही काम करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांना महान शिवाजी बनविण्यामध्ये सर्वात मोठे योगदान समर्थ रामदास यांचे सुद्धा आहे. आई तुळजा भवानीचे उपासक. महाराष्ट्राच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहे तुळजापूर. या स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी आई तुळजा भवानी स्थापित आहे, जे आजतागायत महाराष्ट्राच्या आणि इतर राज्याच्या अनेक रहिवासींची कुलदेवी म्हणून प्रख्यात आहे किंवा प्रचलित आहे. वीर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी आई तुळजा भवानी आहे. महाराज नेहमी त्यांचीच उपासना करायचे. अशी आख्यायिका आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना खुद्द देवी आईने प्रकट होऊन तलवार दिली होती. सध्या ही तलवार लंडनच्या संग्रहालयात ठेवलेली आहे. दीर्घ आजारामुळे 1680मध्ये वीर छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या संपूर्ण साम्राज्याला त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलाने छत्रपती संभाजीराजे यांनी सांभाळले. महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, विजय असो. मित्रांनो, आपल्या सर्वांना शिवाजी महाराजांचा हा अद्भुत माहितीचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेवटी जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.